News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
करंजी घाट प्रकरण, सलमान पठाणचा जामीन फेटाळला, नगर कोर्टात खळबळ, आरोपींचा जामीन अर्ज फेटाळला. पाथर्डी रोडवरील करंजी घाट येथील हॉटेल संकेतमध्ये 15 मार्च 2025 रोजी रात्री 10 वाजता धक्कादायक घटना घडली होती. आरोपी सलमान पठाण, सीमन साळवे, महेश शेत्रे, विवेक बनकर, प्रवीण साळवे यांनी हॉटेल मालक व इतरांवर दगडफेक करून हल्ला चढवला. या घटनेत हॉटेलचे मोठे नुकसान झाले व 5 जण गंभीर जखमी झाले. या प्रकरणी हॉटेल मालकाने तात्काळ पाथर्डी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली होती. तपास पूर्ण झाल्यानंतर दोषारोपपत्र दाखल होऊन प्रकरण कोर्टात गेले. आरोपी सलमान पठाणने जिल्हा व सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल करून सुटकेचा प्रयत्न केला. मात्र फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट नीलकंठ सावंत यांनी भक्कम पुरावे कोर्टासमोर मांडले. आरोपीविरुद्धचे दोषारोप, सबळ पुरावे आणि वारंवार जामीन अर्ज करून कायदा व न्यायालयाला फसवण्याचा प्रयत्न केल्याचे निदर्शनास आणून दिले. त्यांना प्रणव ठोंबरे, शुभम मराठे, ॲडव्होकेट देवांशू धोकरिया व ॲडव्होकेट सागर गाठे यांचेही सहकार्य लाभले. शेवटी कोर्टाने आरोपीचा जामीन अर्ज फेटाळला. या अगोदरही आरोपीने अनेकदा जामीन मागितला होता, पण प्रत्येक वेळी फिर्यादीच्या बाजूने झालेल्या मजबूत युक्तिवादामुळे आरोपीस जामीन मिळू शकला नाही. आता या प्रकरणातील आरोपींचे पुढील पाऊल काय असेल याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
नगर पाथर्डी रोडवरील करंजी येथील हॉटेल संकेत वर झालेल्या हल्ल्यातील मुख्य आरोपी सलमान पठाण यांचा जामीन अर्ज मान्य न्यायालयाने फेटाळला. याबाबत थोडक्यात माहिती अशी की 15 मार्च 2025 रोजी नगर पाथर्डी रोडवरील करंजी येथील हॉटेल संकेतवर रात्री 10 वाजण्याच्या सुमारास सलमान पठाण व इतर आरोपींनी हल्ला करून हॉटेल मालकासह इतर 5 जणांवर दगडफेक केली, यामुळे जखमी केले व हॉटेलचे नुकसान केले. या संदर्भात हॉटेल मालक यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं पाथर्डी येथील पोलीस स्टेशन येथे 16 मार्च 2025 रोजी गुन्हा दाखल झाला. तपास होऊन दोषारोपपत्र मेहरबान कोर्टात दाखल झाल्यानंतर आरोपी सलमान पठाण यांनी जामीन अर्ज अहमदनगर येथील जिल्हा व सत्र न्यायालयात दाखल केला. सदर जामिनावर फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट निळकंठ सावंत यांनी जामीन अर्जावर फिर्यादीतर्फे भक्कम बाजू मांडून दोषारोपपत्रामध्ये आरोपीविरुद्ध असलेले पुरावे मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले. फिर्यादीतर्फे भक्कम बाजू मांडून आरोपीचा जामीन अर्ज देण्यात येऊ नये म्हणून मेहरबान कोर्टात युक्तिवाद केला. त्यामुळे आरोपी यांचा जामीन अर्ज मेहरबान न्यायालयाने फेटाळला. त्यामध्ये साधारणपणे आरोपी यांनी वेळोवेळी जामीन अर्ज दाखल केले होते. साधारण पाहिलं तर याच्यामध्ये जवळपास 13 वेळेस आरोपी यांनी जामीन अर्ज मेहरबान कोर्टात दाखल केले होते. त्यापैकी फिर्यादीतर्फे हजर होऊन वेळोवेळी फिर्यादीची बाजू मेहरबान कोर्टात मांडून 12 वेळेस, जवळपास 12 वेळेस फिर्यादी यांचा जामीन अर्ज मेहरबान कोर्टाने नामंजूर केलेला आहे. यामध्ये फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट निळकंठ सावंत यांनी युक्तिवाद केला व त्यांना प्रणव ठोंबरे, शुभम मराठे, ॲडव्होकेट देवांशू ढोकरिया, ॲडव्होकेट सागर घाटे यांनी सहकार्य केले.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.